मी आता 7 वाजता घरी आलोय कोल्हापूरहून.
हॅलो. भावे सर.
बोला.
दादा नमस्ते.
नमस्ते.
मी तुमचे खूप खूप म्हणजे जेवढे आतापर्यंत जेवढे मला म्हणजे जेवढं मी पाहतो ना सोशल मीडियावर, तेवढे मी आतापर्यंत जेवढे व्हिडिओ बघून मी खूप तुमचा मोठा म्हणजे फॅन आहे.
हं. बर
आणि मी इकडं अकोले तालुक्यात कोतुळ म्हणून गाव आहे. आणि आता जस्ट मी एवढ्यात तुमचा ते सोलापूरवरून आता मनमाडला काय आलेलं आणि ते पूर्ण पाहिलं ना वातावरण सकाळचे, मला वाटतंय 3 वाजून काहीतरी.
बर बर. हो. पहाटे 3च, पहाटे 3 ते 6 वाजेपर्यंत 3 तास काम केलंय आम्ही मनमाडमध्ये.
हा, तर मला तुमच्या खाली खूप खूप आणि मला आहे ना कुठंतरी तुम्हाला आहे ना असं भेटून आणि तुम्हाला तुमचा मला सेवक व्हायचंय, मला काम करायचंय.
Very good. कुठल्या कोतुळलाच करता का अकोला तालुक्याचं काम करता?
नाही सर, मी काय एवढा मोठा नाहीये, मी पेंटिंग काम करतो, मी दलित समाजापैकी आहे.
हा हा.
आणि माझं पण मला तुमच्यावालं जे काय करताना मला ते खूप आवडतं, मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, मला या राजकारणामध्ये आणि याच्यात मला वाटतात, पण मला नाही जाऊशी वाटत.
अच्छा.
आणि मला एकदा तुम्हाला भेटून असं नाही का खूप मन भरून घ्यायचंय का बा, बोलायचंय का बा तुमच्या त्या कामाला.
हं,
मी तुम्हाला एक पाठीमागे एका व्हिडिओमध्ये मेसेज बी टाकला होता का तुम्ही आहे ना याच्याकडे बी वळा साहेब, कोणता या आमचा जो समाज आहे ना, यो जो गोरगरीब अंधश्रद्धेच्या खूप आरी गेलेला आहे आणि मला त्याच्याकडे जास्त काम का म्हणजे झालेलं आवडत नाही का असं.
हं, हं. बरोबर बरोबर.
आता तुम्ही जे पाठीमाग आमच्या गावाच्या जवळ जे नाही का ते वडगाव, मी स्वतः गेलो होतो बरं का तिथं.
वडगाव पान. बर.
तर म्हणजे माझ्या मित्राला घेऊन गेलतो, माळी समाजाचा मुलगा होता, ए बेटा ते शिरेपाई, तर ते त्याला घेऊन गेलो ना, तर मला वाटतं त्याला 3-4 हजार रुपये त्याच्याकडून घेतले, पण त्याला कुठल्याही प्रकारचा काही इफेक्ट नाही, काय नाही, काय परत प्यायला लागलं.
हा. कसा येईल ते?
हा.
नाही निर्मळ मन काय करील साबण.
आणि काय करील साबण, खरंय ना, खरंय साहेब. साहेब मी काय म्हंटल, मला आहे ना म्हणजे तुम्ही राहता कुठं, मला आहे ना येऊन असं लाईव्ह नाशिकला मला म्हणजे आहे माझी मुलगी दिलेली नाशिकला, म्हणजे तसे ते ना इथं कोल्हेवाडीचे, पण सर्व्हिसला PSI होते, म्हणजे तिथं बलसाने साहेब म्हणून आपला कोणता एरिया मला इकडं आपण त्र्यंबकेश्वर रोडला जातो ना, ते MIDC का काय ते PSI, हा हा सातपूर, सॉरी सातपूर रोडला आहे.
नाशिक. कुठं? हा हा हा. सातपूर Satpur. हं, बर.
आणि ते माझा मुलं जावई इंजिनियर आहे, मुलगी बी D.Ed शिकलेली आहे, तर तिला काही जॉब वगैरे नाही, आता भरत्या बंद आहे ना, तर मग चालू आहे आता त्यांचं असं.
हा हा
आता माझे व्याई रिटायर आहे, आता मागच्या वर्षी झाले.
हा. हं.
तर साहेब मला एवढंच बोलायचं आहे, मला सुचत नाही बोलायला काय बोलायला, पण मला एवढं आहे का तुमचं कार्याला खूप मला असं भगतसिंग सारखं तुम्ही वाटू राहिले मला.
बर बर. हम्म, हम्म,
त्यांचं फक्त वेगळं आणि तुमचं वेगळं असं नाही आहे, पण त्यामध्ये मला सहभागी करून घ्या.
हम्म. हो.
आणि आणि मला बी कुठं
मी कोतुळला चक्कर पण मारतो आणि तुम्ही सातपूरला पोरीकडे आले का पहिल्यांदा माझ्याकडे याल, कारण मी नाशिक रोड पासून 4 किलोमीटर वर आहे.
100%
मग मग द्वारका येतं.
आणि साहेब हा हा बरोबर.
पहिल्यांदा आमचं घर येतं, मग द्वारका येतं.
अरे वा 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 वा. आणि बरं का साहेब, कधी जरा इकडं आले ना म्हणजे तुम्हाला जर समजा पुन्हा साईटला किंवा इकडं जायचं असलं ना, हा ना, तर तुमची जर समजा प्रायव्हेट गाडी असली ना तर कृपया माझ्या गावावरून जा.
हा. कालच आलो मी तिकडून. हम्म. हो.
म्हणजे थोडासा दुर्गम भागात आहे बरं का. आपण तुम्हाला जर माहिती आहे का नाही का नो,
संगमनेर अकोला रस्त्यावर आहे का?
अकोले नाही का, सिन्नर अकोले, हा त्या रस्त्याच्या मधून परत ब्राह्मणवाडा, ओतूर आणि मग असं आम्ही इकडं पुण्याला जात असतो.
त्या रस्त्यावर आहे का? हा. अच्छा अच्छा.
हा, तर थोडासा डोंगराळ भाग आहे, पण मी खूप मोठा फॅन आहे.
बर.
मला खूप तुमच्या कार्यालय आहे ना, मी प्रत्येक तेथे येते तुमच्या बँकेचे असो, तुमच्यावाले ते कोण लय लोक फार किती किती गाराने घेऊन येतात. काही जणांचे जीव वाचलेले साहेब, याच्यापेक्षा मोठं कामच नाही.
हम्म. 1001 जणांची आपण आहे ना आत्महत्या वाचवली.
खरंच वाचवलेले असेल साहेब, खरंच वाचवले. फक्त माझी कळकळीची विनंती आहे का फक्त या अंधश्रद्धेच्या बाजून जरा तुम्ही ध्यान द्यावं असं माझी विनंती आहे. कारण की मी आहे ना अक्षरशः साहेब पाहिलेले या ब्राह्मणवाडा गाव आहे ना, म्हणजे खूप वर्षापूर्वी एक दोन लहान लेकरं आहे ना, बारीकले छोटे छोटे बरं का, घरात आणून त्यांचे काय म्हणतात ना असं लिंग वगैरे कापून त्यांच्या टाळूवर ते असं टाचणं, म्हणजे असे पाहायला भेटलेले ना तर ते हा, तर खूप असं विचित्र वाटतं कधी कधी.
चालते चालते, करतोच आहे लढाई. हम्म. हम्म. बळी दिले. आगोरी आगोरी.
आणि असे कार्यक्रम म्हणजे नाही का असे व्हायला पाहिजे
येस, करू आपण, काय काळजी करू.
आणि मी थोडा कलाकार बी आहे, माझ्याकडून तुम्ही ती बी सेवा करून घेऊ शकता. मी पेटी वाजवतो, म्हणजे असे हे करतो. माझी बँजो पार्टी बी होती, म्हणजे मातंग समाजापैकी असल्यामुळं मी ती कला आमच्या घराण्यातच आहे नाही का असे.
हम्म, हम्म. बरं बरं, काय काळजी करू नका.
ओके साहेब, ओके.
बरं, तुमचं नाव काय सेव्ह करू?
आणि माझं RK painter म्हणून मला जास्त प्रसिद्ध आहे अकोला तालुक्यात, RK painter Kotul असं.
बरं. हा, तुमचं नाव काय आहे?
रोहिदास खरात, म्हणजे रोहिदास खरात म्हणजे आर आणि खरात म्हणजे के, या नावाने प्रसिद्ध आहे.
R K painter.
हा RK painter साहेब.
करतो, सेव्ह करतो.
ओके साहेब, आणि तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मला खूप खूप भारी वाटलं, आता माझा दिवस मस्त जाणार.
Yes, yes. All the best. I love you.
Okay.